नमस्कार, माझा इंडिया न्यूज. आता मी कासारवाडी या ठिकाणी सूर्य महादेव मंदिर या ठिकाणी परिसरामध्ये मी उभा आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मंदिराचा परिसर हा पूर्ण पाण्याने वेढून गेलेला आहे. बाजूलाच असणाऱ्या पवना नदीने आपले रौद्र रूप धारण केलेले दिसत आहे. मंदिराचा सर्व परिसर हा पाण्याखाली गेलेला आहे. आजूबाजूला असणारी वाहने या पाण्याखाली अडकलेली आहेत. त्यातीलच काही वाहने आपल्याला या व्हिडिओच्या माध्य माध्यमातून पाहायला दिसत आहेत. काही लोक या वाहनांना बाहेर काढण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात चालू असलेल्या पावसाच्या या वातावरणामध्ये हा परिसर अक्षरशः पाण्यामध्ये बुडून गेलेला आहे. काही लोक आपल्या जीवाची बाजी लावून या परिसरातील आपल्या गाड्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर काही समाजसेवकही या ठिकाणी मदतीला आले आहेत. त्याचबरोबर महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, जेणेकरून या परिसरामध्ये कुणालाही त्रास होऊ नये. त्याचबरोबर नगरसेविका आशाताई शेंडगे आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी ते मदतीला आलेले आहेत.
बाहेर व्हा लवकर काका, बाहेर व्हा. मग दुकानात जाणार.
या अगोदर दोन हजार पाच साली अशाच प्रकारे हे मंदिर पाण्यामध्ये गेले होते. परस परिसरातील काही लोकांनी आपल्या घरातील सामानही बाहेर काढण्याचे काम चालू केलेले आहे. तर आता मी कासारवाडीतील दत्त मंदिर या मंदिराच्या डाव्या साईडला मी उभा आहे. या डाव्या साईडला असणारे या नदीने आपण पाहू शकता की किती उग्र रूप धारण केलेले आहे. अख्खा परिसर हा पाण्याने वेढलेला आपल्याला दिसत आहे. भविष्यात काही धोकादायक प्रसंग या ठिकाणी उद्भवू शकतो. आजूबाजूची जमीनही खचायला चालू झाली आहे.
पाणी जाणार कुठं? पाणी काय अडचण येतं, पाणी जाणार कुठं?
त्यामुळे या परिसरामध्ये नागरिकांनी जास्त गर्दी करू नये अशा प्रकारचे प्रशासनाने आदेश दिलेले आहेत.
बाहेर नदी हो, सांगा ना, कुठं जाणार पाणी? पाणी त्याच्या जागा ती घेणारच का नाही, सोडणार आहे का? ह्यात पुण्यात पाणी घुसलं, ह्याच्यात पाणी घुसलं, तिकडे पाणी घुसलं. अहो घुसलं पण त्याची तू तुम्ही जेवढा अं, त्याची जागा आहे तेवढी ती घेणार ना, सोडणार नाही. तरी पण तुम्ही धरणं बांधले त्याच्यावर, धरणाने पाणी सोडल्यावर मग काय होईल?
कचरा कचरा भरपूर टाकलं, पाणी कसं येणार?
मला सांगा तुम्ही, असं झोपलचं पाणी आलं तर घरांची काय हालत होईल?
हो.
हा, त्याची जागा तुम्ही ठेवली नाही, सगळं बांधत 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 काढले या,
हा, पुढं पुढं सरकून गेलो.
मग ते पाणी घेणारच ना तुझी जागा ती.
आता ही सगळी जा- ह्याची ह्याची जागा आहे सगळी.
आता मी पिंपळे गुरव आणि कासारवाडी या दोन ठिकाणांना जोडणाऱ्या नदीच्या पुलावरती मी थांबलेलो आहे. आपण पाहू शकता की नदीने खूपच आपले मोठे रूप धारण केलेले आहे. दोन्हीही बाजूला, रस्त्याच्या दोन्ही बाजूला पाणीच पाणी दिसत आहे. या पुलाला काही अंतरावरतीच म्हणजे जवळजवळ तीन ते चार फुटाच्या अंतरावरतीच हे पाणी आपल्याला दिसत आहे. या पुलाच्या खाली हा खूप मोठा परिसर असा सांगवी परिसर असेल, पिंपळे गुरव परिसर असेल, दापोडी बोपोडी परिसर असेल, हा पुराच्या पाण्याने पूर्ण वेढलेला आहे. आपण पाहू शकता सृष्टी चौकातला हा नदीचा पूल आहे आणि इथे बाजूलाच बुद्ध विहार आहे. या बुद्ध विहाराचा ग्राउंडचा भाग म्हणजे सर्वात खालील भाग हा अर्धा पाण्याखाली गेलेला आहे. पूर्ण ग्राउंडमध्ये पाणी शिरलेले आहे. भविष्यात आणखीन पावसाचा वेग वाढला तर पाणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणखीन येऊ शकते. यासाठी नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे आहे.
पाटील, आपण लय कच्चा पक्का नाही आहे, कच्चा आहे.
या पुलावरती म्हणजेच हा सृष्टी चौकातील हा पूल, या पुलावरती नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी करण्यास चालू केलेली आहे. प्रशासनाकडून वेळोवेळी विनंती करूनही लोक या ठिकाणी पुराचे पाणी पाहण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात जमा झालेले आहेत. कासारवाडी सूर्य महादेव मंदिराचा हा परिसर, पाण्याचा वेग आणखीन वाढतोय आणि पाण्याची पातळी या ठिकाणी वाढलेली दिसून येत आहे.
दत्त मंदिरात परिसरात असणाऱ्या सर्व गायींना हलवून तिथून त्यांना सुरक्षित स्थळी ठेवण्यात आलेले आहे. पुरात पुरात अडकलेल्यांना बाहेर काढण्याचे काम कासारवाडीतील ग्रामस्थ या ठिकाणी करताना आपल्याला दिसून येत आहेत. माझा इंडिया न्यूज, कासारवाडी, पिंपरी चिंचवड, पुणे.